हा? आपल्यातलं मनुष्य पण अजून सिद्ध व्हायचे, लक्षात घ्या. आता माऊली ज्ञानोबारायांची ओवी आहे. तैसे हरपले आपण पे पाहावे, पाहता ते संता ते गिवसावे. पहा, आपण जर हरवलं असेल तर कुठं जायचं? संता ते गिवसावे, संतांना शोधा. म्हणून मानावे ऐकावे तेची सदा. पहिला शोध आपला आहे, तो शोध घ्यायचा असेल तर संतांकडे गेलं पाहिजे. विठ्ठल. पहिलं कारण ठेवलं तुमच्या पुढं. दुसरं कारण आहे, आपल्या वाणीची शुद्धता व्हावी असं जर वाटत असेल तर आपण त्या संतांचे गुण गायले पाहिजे.
संत विना प्राप्ती नाही ऐसे
आपल्या आता तुम्ही म्हणाल वाणीची शुद्धी, आता मी बाकीच्या सगळ्या शुद्ध्या बघितल्यात, वाणीची शुद्धी काय? वाणीची शुद्धी काय असते तुम्हाला सांगतो पहा. एखादा वक्ता एखादं वाक्य जेव्हा बोलतो ना, ते जर आमच्या हृदयापर्यंत पोहोचत असेल तर त्या वाणीची साधना जी आहे ना, ही परापर्यंत पोहोचलेली. कुठपर्यंत पोहोचलेली? परापर्यंत पोहोचलेली आहे. मला हे काही सांगायला वेळ नाही एवढं, पण सांगतो ना. लोक अनेकदा म्हणतात का हो रामकृष्ण हरी आपण सगळे म्हणतोय, मग गुरुच्या मुखातून का ऐकायचं? का ऐकायचं गुरुच्या मुखातून? गुरुच्या मुखातून यासाठी ऐकायचं असतंय, कारण गुरुच्या मुखातून जे आलेलं असतंय ते परावाणीतून आलेलं असतंय. आणि एकदा ते तुमच्या आमच्या त्या वाणीतून आपण ऐकलं ना की त्याच्यातून भाव तयार होतो. तसा भाव कुठं पण तयार होत नाही ना. इथं जर यदा कदाचित तुम्ही जर कॅसेट लावली ना, ते कॅसेट आमच्यापेक्षा छान कीर्तन करेल ना, करणार नाही का? किती वाजवणं छान असेल, गाणारे छान असतील, मग कॅसेट लावून आपण ऐकू शकतो ना. फरक फक्त यासाठी, ती सगळं करू शकेल पण कीर्तनामधला भाव उभा करू शकत नाही. आणि तो भाव उभा करणं हे वक्त्याची ताकद असावी लागते. म्हणून तर नाथबाबांनी सांगितलं ना की कीर्तनाची जी मर्यादा आहे ती कोणती मर्यादा आहे? आता जो धांगड धिंगा चाललाय त्याच्याबद्दल मला काही बोलायचंच नाही.
एका वक्त्यानं सांगितलं होतं की तुम्ही जर धांगडधिंगा ऐकत असाल, महाराष्ट्रामध्ये उत्तम तत्वज्ञान सांगणारे, चिंतन सांगणारे खूप कीर्तनकार आहेत, पण ते कीर्तनकार जर आमच्यापर्यंत पोहोचत नसतील तर याला कारण फक्त काय असेल तर आमचं पाप असेल. काय असेल लक्षात घ्या. आणि मी वाणी सांगत होतो, वाणी चार प्रकारची, परापश्यंती, मध्यम आणि वैखरी, चार पद्धतीने आपण बोलतोय. ज्या वाणीमध्ये गुणदोषाचं चिंतन केलं जात नाही ना, ती वाणी सात्विक वाणी म्हटली जाते. पहा आता आपल्या वाणीचा काय विचार करायचा महाराज? आमच्या माता माऊल्या कधी जर बोलायला लागल्या त्याच्या पुढचा शब्द बोलू का? भांडायला जर लागल्या तर मग आपल्याला लक्षात येते की काय यांच्याकडचं भाषा वैभव आहे. आणि ते भाषा वैभव ऐकल्यावर असं वाटतंय मग मनातनं पाकिस्तान विषयीची भीतीच निघून जाते. किती शब्दशस्त्र असतील महाराज. वाणीमध्ये पाच प्रकारचे दोष नसावेत. कोणते दोष नसावेत सांगितले. आपण बोलताना आपल्या वाणीमध्ये लाचारी नसावी. ऐका, आपण बोलताना आपल्या वाणीमध्ये भीती नसावी. आपण बोलताना आपल्या वाणीमध्ये अहंकार नसावा. आपण बोलताना आपल्या वाणीमध्ये आत्मप्रौढी नसावी. आणि आपण बोलताना आपल्या वाणीमध्ये कल्पना विलास नसावा. किती सांगितल्या? सहा गोष्टी सांगितल्या. आता माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेल्या सगळ्या जर सांगायला लागलो, अटू वेगू विंदाणू, माऊली ज्ञानोबारायांनी सगळे दोष बाजूला करून कसं बोललं पाहिजे. आता वाणीतील हे एक एक प्रकार जर सांगायला गेलो तर पहा ना, कल्पना विलास नसावा वक्त्यानं बोलताना. तुम्ही म्हणाल कल्पना विलास कसा असतो, सांगतो ना तुम्हाला. काय झालं, ज्यावेळेस तो इंद्रजित मरण पावला, इंद्रजित कोणता आहे का काही दुनियेत तुमच्या? हा, महाभारतातला, बरोबर का? नाही, मग भागवतातला असेल. इंद्रजित शब्द ऐकलाय का? रामायणातला, बरोबर ना? चला ठीक आहे. आणि त्या रावणाकडे पर्याय नव्हता म्हणून त्यांनी विचार केला. मी तुम्हाला कल्पना विलास सांगतो का एक मुद्दा, मला पुढे चालायचे. कल्पना विलास कसा असतो?
त्या रावणाकडे पर्याय नव्हता, म्हणून त्याने काय केलं की आता आपल्या भावाला युद्धावरती पाठवलं पाहिजे. त्या भावाचं नाव काय होतं? हा, जागेत ना तुम्ही? तो झोपला होता कुंभकर्ण. हा, कोणाला पाठवलं पाहिजे? कुंभकर्णात. बरं, ते सहा महिने झोपलेलं होतं ना महाराज, मला सांगा, दोन दिवस आपण दाढी केली नाही तर आपली काय अवस्था होते? तिथं सगळे नगारे वाजत होते का त्याला जाग करण्यासाठी. मग तितक्यात त्याने एका त्या न्हाव्याला सांगितलं, म्हटलं इकडे तेवढी जाऊन दाढी करून ये म्हटले. मी कल्पना विलास सांगतो तुम्हाला. आता दाढी करून ये म्हटल्यानंतर ते गेलो ना दाढी करायला, आपलं वस्त्र सगळं साहित्य घेऊन गेलं, दाढी करायला गेलं. आता दाढी करता करता हा बाबा काही जागा होत नाही म्हणून याने दाढी करायची वेळ आणि त्याने श्वास घ्यायची वेळ एक झाली. वस्तारा होता तो गेला ना नाकात. आता वस्तारा नाकात गेल्यानंतर आता हा न्हावी काय करेल मला सांगा. आणि जर रावणाला कळलं की हा बिना वस्ताऱ्याचा आलाय तर रावण काय करेल याचं? म्हणून याने विचार केला आता आपण वस्तारा शोधला पाहिजे. म्हणून तो वस्तारा शोधण्यासाठी कुठं घुसला? हा, रावणाच्या. आता रावणाच्या त्या कुंभकर्णाचं नाक किती मोठं असेल विचार करा. त्या नाकामध्ये घुसल्यानंतर तो इकडे तिकडे शोधतोय, वस्तारा भेटतोय का, वस्तारा भेटतोय का. तितक्यात त्याच्या लक्षात आलं की आतमध्ये अजून कोणतरी माणूस आहे. म्हटलं याला विचारावं की आपला वस्तारा याला दिसलाय का म्हणून. म्हणून त्याने सांगितलं, अ काका, म्हटले काय तुम्ही इथं कधी बसून आहे? अरे म्हटले चार महिने झाले इथंच आहे मी. अरे बापरे, म्हटले मग यांना नक्की कळलं असेल. म्हटले तू का आलाय? म्हटले काय नाही, म्हटले माझा वस्तारा हरवलाय. तो म्हटले येड्या, अरे माझे सहा उंट हरवले, चार महिन्यापासून शोधतोय, ते भेटले नाही, तुझा वस्तारा कुठे भेटेल? म्हटले विठाला. काय सांगितलं तुम्हाला? वाणीतील हा कल्पना विलास सांगितला. आणि आपण त्याच्यातच रममाण होतो ना, रंजकता आहे. आपण रंजकतेमध्ये काय होतोय, आणि ज्यावेळेस आपण रंजकतेमध्ये अडकतो ना त्यावेळेस वास्तव्यापासून लांब जातो. लक्षात घ्या, वस्तुस्थितीपासून लांब जातो ना आपण. अजून सांगू का तुम्हाला, माझ्याकडे बरंच असं काही सांगण्यासारखे. काय झालं, त्या एक दिवस त्या मुलानं विचारलं, आई सांग ना हे आकाश एवढं वर कसं काय गेलं?
आता त्या आईकडे काय, ती काय शाळेत गेली होती, तिच्याकडे काय उत्तर होतं? बरे पोरग रोज उठलं की विचारतं, आई सांग ना हे आकाश एवढं वर कसं काय गेलं? त्या आईने सांगितलं, कल्पना विलासा, त्या आईने सांगितलं, बाया काय झालं माहितीये का, मी एक दिवस पहाटे पहाटे उठली म्हटले, आणि पहाटे थोडासा अंधार होता, आणि अंधार असताना मी झाडायला लागले. म्हटले ते अगोदर खाली होतं, झाडता झाडता माझ्या पाठीला लागलं. काय आता माझ्या पाठीला लागल्यानंतर मी का गप्प बसले का म्हटले, मी झाडू घेऊन मारायला धावले ना तेव्हा वर गेले. विठाला. यामुळं काय होतंय, मूळ मुद्द्यापासून आपण बाजूला जातोय, लक्षात घ्या. हे दोष आहे. मग जर आपल्याला दोष वगळूनच वर्णन करायचं असेल तर आपण काय वर्णन केलं पाहिजे, तर संतांच्या गुणाचं वर्णन केलं पाहिजे. मी तिथंच आणून सोडणार तुम्हाला. असं माऊली म्हणतात पा, तेही प्राणा परोते मज आवडती निरोते. भगवान परमात्मा साक्ष देऊन सांगतो, मला ते माझ्या प्राणापेक्षाही जास्त आवडतात. कोणते? जे भक्त चरित्राचे प्रशंसते. जे भक्ताच्या चरित्राची प्रशंसा करतात ना, मला ते जास्त आवडतात. हा दुसरा फायदा सांगितला. तिसरा फायदा सांगितलाय की आपल्याला जर वाटत असेल की आपलं पुण्य वाढावं, काय होतंय माहितीये का, काही काही.